नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता आज आपण होम कुक्समध्ये बनवत आहे मस्त टम्म फुगलेली, त्याचसोबत मऊ लुसलुशीत आणि अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत छान तोंडात टाकताच विरघळणारी आपण पुरणपोळी बनवतोय. तर मंडळी, आता आपण पुरणपोळी बनवण्याचं स्पेशल कारण म्हणजे आता श्रावण महिना सुरू होतोय आणि महाराष्ट्रामध्ये एक पारंपरिक पदार्थ आहे आणि प्रत्येक सणाला आपण नैवेद्य म्हणून हा पदार्थ बनवत असतो. तर बऱ्याचदा ज्या नवशिक्या असतात त्यांना कशी बनवायची हे समजत नाही, तर मी काही टिप्स दिलेल्या आहेत की ज्यामुळे त्यांना थोडीफार मदत होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का माझी रेसिपी साधी सोपी वाटली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारील बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे. तर मंडळी, चणा डाळ आपण एखाद्या वाटीने मोजून घ्यायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुळाचं प्रमाण आहे ते अगदी योग्य प्रमाणे घेता येतं. तर इथे सुरुवातीला मी एक वाटी चणा डाळ घेतली, त्यानंतर मी पुन्हा एकदा अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आता याच वाटीने आपण गूळ सुद्धा मोजून घ्यायचा आहे. आता ही घेतलेली डाळ व्यवस्थित नीटवाट करून घ्यायची आहे. कधी कधी डाळीला पाट तशीच राहिलेली असते, म्हणजे त्याचं फोलकट असतं ते तसंच राहिलेलं असतं, ते सुद्धा काढून टाकायचं आहे, नाहीतर ते पुरणामध्ये बारीक होत नाही. तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे असतं आणि मग आपली पुरणपोळी आहे ती फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा डाळी असतील तर त्या बाजूला करून घ्यायच्या आहेत. यानंतर डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी कुकरमध्ये शिजवणार आहे, त्यामुळे मी डायरेक्ट कुकरमध्ये काढते आणि यानंतर ही डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता या धुवून घेतलेल्या डाळीमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा तेल घालून आपण डाळ शिजवून घेतो तेव्हा ती एकसारखी शिजली जाते. आता कुकर लावण्याच्या आधी अशा प्रकारे आपण शिट्टीमध्ये थोडंसं तेल सोडतो तर डाळ आहे ती उतू जात नाही, त्यामुळे असं दोन थेंब नक्की तेल सोडा आणि त्यानंतर झाकण लावून घ्या. यानंतर मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुमच्या कुकरच्या शिट्ट्या करून घ्या. आपल्याला हाताने दाबले की लगेच त्याचं पीठ तयार झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला डाळ शिजलेली हवी आहे. कुकर तयार होतोय तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी गव्हाचं पीठ चाळते आहे. तर मंडळी, मी ज्या आता पुरणपोळ्या बनवणार आहे त्या साधारण वीस तयार होतील अशा मापाने बनवते. तर इथे दहा चपात्या होतील एवढी इथे कणिक मी भिजवणार आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की पीठ मळण्यासाठी जी चाळण घेतलेली आहे ती एकदम मैद्याची चाळण आहे की ज्यामुळे पिठामध्ये जो असणारा कोंडा असतो तो सगळा निघून जाईल. कधी कधी या कोंड्यामुळे आपल्या पुरणपोळ्या आहे त्या मौसूद होत नाहीत आणि आपल्याला एकदम मैद्यासारखं पीठ हवं आहे. आता यामध्ये आपण मैद्याचा वापर करायचा नाही, फक्त गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता इथे आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर या पिठामध्ये आपण पाव चमचा हळद घालायची आहे. हळदीमुळे पुरणपोळ्यांना छान असा रंग येतो. कधी कधी हे पाण्यामध्ये पण मिसळून आपण घालू शकतो, पण मी इथे कोरडीच अशी घातलेली आहे. बऱ्याच वेळा पुरणपोळी मऊसूद येण्यासाठी आपण भरपूर तेलाचा वापर करतो, मात्र आज आपण जास्त तेल वापरायचं नाही. अगदी तीन चार चमच्यामध्येच आपण पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अर्धा चमचा आपण इथे तेल घातलेला आहे. तर सुरुवातीला आपण कणकेमध्ये तेल घालतो तर कणिक खाली परातीला चिकटून राहत नाही. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना पाणी सुद्धा अगदी थोडं थोडं करूनच वापरायचं आहे आणि कणिक एकदम सैलसर किंवा जास्त दाटसर सुद्धा आपण मळायची नाही, मीडियम अशी मळायची आहे. ज्या प्रकारे आपण चपातीला कणिक मळतो त्याचप्रमाणे आपण कणिक मळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता कणकेचा गोळा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण पुन्हा एकदा अर्धा चमचा तेल घालायचा आहे आणि हे तेल पूर्णपणे आपण या पिठामध्ये मुरवून घ्यायचं आहे. आणि तेल मुरवत असताना कणिक थोडीशी दाबून मळायची आहे, ज्यामुळे कणिक पटकन तिंबेल. आता यानंतर आपण झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास भिजवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा मळून घेणार आहोत. तर तोपर्यंत इथे आपला कुकर पण तयार झालेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता जशी आपल्याला डाळ शिजायला हवी आहे त्याचप्रमाणे इथे शिजलेली आहे. अगदी मी अशी बोटावर घेऊन दाबल्यानंतर त्याचं पटकन पीठ तयार झालेलं आहे. कुठेही आतमध्ये कणी राहिलेली नाही. जर का कणी राहिली असेल तर आपल्याला आणखीन एखादी उकळी काढायची आहे की ज्यामुळे डाळ एकसारखी शिजली जाईल. आता यानंतर एकदम डाळ चांगली शिजल्यानंतर आपण एका जाळीवरती पाणी वेगळं करायचं आहे आणि डाळ वेगळी करायची आहे. तर मंडळी या डाळीमध्ये जे जास्तीचं पाणी असतं त्याचे आपण कटाची आमटी बनवतो. इथे तुम्ही पाहू शकता की सगळी डाळ मी चाळणीवरती अशी काढून घेतलेली आहे. यानंतर ही डाळ अशीच एक पाच मिनिट आपण निथळत ठेवायची आहे की ज्यामुळे यामध्ये असणारं सगळं जास्तीचं पाणी आहे ते निघून जाईल. कारण जर का यामध्ये भरपूर असं पाणी राहिलं तर पुरण जेव्हा आपण शिजवायला घेतो तर ते पातळ होऊन जातं आणि भरपूर वेळ जातो पुरण तयार होण्यासाठी. कधी कधी पुरण आहे ते असं चिकट सुद्धा होतं. इथे तुम्ही पाहू शकता एवढं पाणी निघालेलं आहे. तर मंडळी जेव्हा आपण डाळ शिजायला घालतो तेव्हा डाळीच्या दुप्पट पाणी ठेवायचं आहे, त्यामुळे डाळ शिजून व्यवस्थित असं कटाच्या आमटीसाठी पाणी मिळतं.
यानंतर ही नितळून घेतलेली डाळ पुन्हा एकदा आपण कुकरमध्ये घालायची आहे आणि गॅसवर ठेवायच्या आधीच थोडीशी कुकरमध्ये आपण अशा प्रकारे घाटून घ्यायची आहे. आणि यानंतर हा कुकर आहे तो गॅसवरती ठेवून द्यायचा आहे आणि सुरुवातीला मीडियम गॅसवरती डाळ आपण सुरुवातीला परतून घ्यायची आहे की ज्यामुळे यामध्ये जर का थोडंसं पाणी उरलं असेल तर ते निघून जाईल, कारण थोडंसं जरी पाणी राहिलं तर यामध्ये गूळ घातला तर जास्त ते पातळ होऊन जाणार आहे. त्यामुळे सुरुवातीचे दोन मिनिट मी अशीच डाळ परतून घेतली. आता यानंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की मी केशरी रंगाचा जो गूळ असतो तो वापरलेला आहे आणि ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने मी इथे गूळ सुद्धा वापरते. तर मी इथे दीड वाटी डाळ वापरलेली आहे, तर आपण इथे दीड वाटीच गूळ वापरणार आहे. तर मंडळी जर का तुम्हाला गोडसर पुरणपोळी हवी असेल तर मापास म्हणजे जेवढी डाळ असेल तेवढंच गूळ घ्यायचा आहे आणि जर का तुम्हाला थोडं कमी गोड हवं असेल तर गूळ नक्की तुम्ही कमी करू शकता, पण यापेक्षा जास्त गूळ वापरायचा नाही, नाहीतर पुरण आहे ते चिवट होतं. तर इथे आता गूळ घातल्यानंतर पूर्णपणे आपण एकसारखा हलवायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता एक दोन मिनिटांमध्येच गूळ पूर्णपणे इथे डाळीमध्ये वितळलेला आहे आणि हळूहळू तो पातळ व्हायला लागलेला आहे. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण डाळीमध्ये गूळ घातला तेव्हा अजिबात पाणी नव्हतं तरी सुद्धा पुरण इतकं पातळ झालेलं आहे आणि जर का चुकून पाणी उरलं तर यापेक्षा जास्त पातळ होतं, त्यामुळे पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. तर सुरुवातीच्या एक पाच मिनिट तरी पुरण हे असं पातळच राहतं आणि नंतर ते हळूहळू आटायला सुरुवात होते. त्यामुळे गॅस फ्लेम हा एकदम मीडियम ठेवायचा आहे आणि पुरण सतत हलवत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बऱ्याचदा पुरण पटकन तयार व्हावं म्हणून काही जण गॅस हा मोठा ठेवतात, पण तसं न करता, कारण तसं जर का केलं तर पुरण तर तयार होतच नाही, परंतु जास्त ते करपलं जातं. त्यामुळे नेहमी हे पुरण मीडियम गॅसवरतीच तयार करायचं आहे. साधारण पुरण तयार करण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागतातच, तरच आपलं पुरण एकदम छान होतं. तर मंडळी पुरण बनवत असताना बाजूला भांड्याला जे पुरण लागलेलं असतं ते एकसारखं काढून घ्यायचं आहे, नाहीतर ते करपून जातं किंवा ते कडक होतं आणि त्यामुळे सुद्धा पुरणपोळी फाटण्याची जास्त शक्यता असते. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे कशा प्रकारे पुरण तयार करते आहे आणि सतत हलवल्यामुळे डाळ आहे ती पूर्ण इथे घातली जाते आणि पुरण जेव्हा आपल्याला वाटून घ्यायचं आहे किंवा जाळीतून जेव्हा काढायचं आहे तेव्हा जास्त वेळ लागत नाही, तर अगदी झटपट पुरण तयार होतं. तर इथे तुम्ही बघू शकता दहा मिनिट पूर्ण झालेले आहेत आणि यातलं पाणी आहे ते आटून गेलेलं आहे. तर मंडळी इथे आता पुरण तयार झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी इथे मी दोन पद्धती सांगणार आहे आणि त्या जर का झाल्या असतील तर आपलं पुरण तयार झालेलं असतं.
पहिली पद्धत म्हणजे पुरणावरती असा हात लावून बघायचा आहे. पुरण जर का आपल्या हाताला चिकटलं तर समजायचं अजून आपल्याला पुरण तयार व्हायला एक पाच मिनिट तरी बाकी आहेत. आणि अशा प्रकारे आपण उलटणं उभं करायचं आहे, ते बरोबर मध्ये उभं राहिलं की पुरण तयार झालेलं असतं. पण इथे पुरण सुद्धा हाताला लागलेलं आहे आणि त्याचसोबत इथे जो उलटणं आहे ते सुद्धा पडलेलं आहे, तर आपलं पुरण अजून तयार झालेलं नाही. तर म्हणजे गॅस फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे आणि अजून आपण सतत हलवत एक पाच मिनिट पुरण तयार करणार आहोत. इथे आपलं पुरण बनत आलेलं आहे. तर मंडळी शेवटचे एक दोन मिनिट आधी आपण यामध्ये वेलची, सुंठ आणि जायफळ पावडर अशी मिक्स आपण इथे पावडर वापरणार आहे. या पावडरमुळे पुरणपोळी आपली अगदी चविष्ट बनते. आता यानंतर आपण ही पावडर आहे ती पूर्ण एकजीव करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी पुरणवरती असा हात लावून पाहिला आहे तर पुरण अजिबात आपल्या हाताला चिकटलेलं नाही, तर याचा अर्थ आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर मंडळी यानंतर आपण गॅस फ्लेम हा बंद करायचा आहे आणि गरम गरमच आपण पुरण आहे ते वाटायला घ्यायचं आहे. पुरण वाटण्यासाठी मी इथे चाळणीचा वापर केलेला आहे. तर म्हणजे एकदम बारीक चाळण असते ती वापरायची आहे आणि अशा प्रकारे पळीने आपण यावरती असं पुरण घालायचं आहे आणि असं दाबून आपण चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पटकन आपलं पुरण तयार होतं. इथे तुम्ही पाहू शकता अगदी एक पाच मिनिटांमध्येच मी अर्ध पुरण इथे चाळून तयार केलेलं आहे आणि मस्त मऊसूत आणि लोण्यासारखं आपलं इथे पुरण तयार झालेलं आहे. उरलेलं सगळं पुरण मी याच पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आणि इथे एक लक्षात ठेवायचं आहे की पुरण तयार करून झाल्यानंतर अगदी शेवटी हा जो गाळ आहे तो पुरणामध्ये घालायचा नाही, यामुळे पुरणपोळी फाटू शकते किंवा पुरणामध्ये तशाच कणी दिसू शकतात, त्यामुळे ते आपण आमटीमध्ये वापरू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूत आपलं लोण्यासारखं पुरण तयार झालेलं आहे. आता हे पुरण एका डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता किंवा यावरती गच्च असं झाकण ठेवायचं आहे की ज्यामुळे पुरण आहे ते कडक होणार नाही, कारण पुरण पाच मिनिट जरी हवेशीर राहिलं तरी ते लगेच कडक होतं, त्यामुळे आपण गच्च झाकण लावूनच ठेवायचं आहे. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की मी पुरण झाकून व्यवस्थित बाजूला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे जी आपण कणिक मळून घेतलेली आहे ती आपण पाहूयात. तर मंडळी एक पाऊण तासामध्येच कणिक छान तिंबलेली आहे आणि छान अशी मऊसूत झालेली आहे. पण अजून याला लवचिकपणा येण्यासाठी आणि आपल्या पुरणपोळ्या आहेत त्या एकदम मऊसूत राहण्यासाठी आपण अजून थोडीशी याला तिंबून घेणार आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता की मी सुरुवातीला दोन चमचा तेल घातलेला आहे.
आणि हे घातलेलं तेल पूर्णपणे या कणकेमध्ये असं आपण मुरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे जर का वरवंटा असेल तर याने असं आपण चेचून घ्यायचं आहे किंवा असंच परातीमध्ये आपण आपटून आपटून याला मळून घ्यायचं आहे. तर साधारण मी पाच मिनिट कणिक अशा प्रकारे तिंबून घेतलेली आहे. बऱ्याचदा गावामध्ये किंवा आपल्या आई आजी अशाच प्रकारे कणिक छान अशी तिंबून घेतात आणि त्याच वेळेला आपल्या पुरणपोळ्या आहेत त्या एकदम मस्त मऊसूत होतात आणि अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत संपेपर्यंत त्या छान अशा मऊसूत राहतात. तर आपल्याला जर का शक्य असेल तर अशा प्रकारे वरवंट्याने आपण कणिक छान अशी तिंबून घेऊया. आपल्याला जर का कमी तेलामध्ये पुरणपोळी मऊसूत बनवायची असेल तर नक्कीच या प्रकारे तुम्ही पीठ मळून घ्या, तर तुमची पुरणपोळी एकदम छान मऊसूत होणार आहे. तर तुम्ही अगदी बघू शकता एकदम मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. आता यानंतर आपण लगेचच पुरणपोळ्या तयार करू शकतो. तर मंडळी इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे, त्याच सोबत पुरणपोळीची कणिक सुद्धा तयार झालेली आहे. तर मंडळी आता यानंतर आपण पुरणपोळी लाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला मी इथे कणकेचा गोळा घेतलेला आहे. तर जेवढं मोठं लिंबू आहे त्याप्रमाणे मी इथे कणिक घेतलेली आहे आणि ही घेतलेली कणिक थोडीशी पिठामध्ये आपण अशी बुडवून घ्यायची आहे आणि याला थोडंसं आपण अशा प्रकारे पेढ्याचा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे पेढ्याचा आकार दिलेला आहे आणि यानंतर आपण जेवढी कणिक घेतलेली आहे तेवढीच आपण इथे पुरण सुद्धा घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता की मी इथे जी कणकेची आहे वाटी तयार न करता यामध्ये आपण हे पुरण आहे ते अशा प्रकारे दाबून भरलेलं आहे. तर मंडळी आपण जेवढं पुरण घेतो तेवढीच कणिक सुद्धा घ्यायची आहे, कारण याप्रमाणे जेव्हा आपण इथे गोळा तयार करतो तेव्हाच आपली पुरणपोळी आहे ती कडांपर्यंत छान अशी फुगते सुद्धा आणि पुरण आहे ते छान असं पसरतं सुद्धा. तर तुम्ही इथे पाहू शकता की अशा प्रकारे मी पुरणपोळीचा जो गोळा आहे तो तयार केलेला आहे. तर आता यानंतर हा जो गोळा आहे तो आपण कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि यानंतर आपण इथे लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. आता पुरणपोळी लाटणं हा सरावाचा भाग आहे, परंतु आपण जर का सतत करत राहिलो तर नक्कीच आपल्याला पुरणपोळी लाटता येईल. तर सुरुवातीला आपण मध्ये असा अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. तर मंडळी पुरणपोळी लाटत असताना आपल्याला अलगद हाताने लाटायची आहे आणि ती सारखी उलटपालट करायची नाही, तर ती आपण दोनदाच आपण उलटपालट करणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता की पुरण अगदी काटांपर्यंत छान असं पसरलेलं आहे. तर या बाजूला थोडंसं मी पुन्हा पीठ पसरवलेलं आहे आणि ती बाजू मी पोळपाटावरती पुन्हा उलटी केलेली आहे आणि नंतर अलगद हातानेच आपण थोडंसं आणखीन पुरणपोळी मोठी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. अगदी मस्त गोल अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. जास्त पातळ पण करायची नाही किंवा जास्त जाडसर सुद्धा ठेवायची नाही.
तर आता इथे आपण पुरणपोळी भाजून घेतो आहे. त्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवला होता. तवा एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर मी त्याला मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे आणि सुरुवातीला मी थोडंसं तेल लावून आपण पुसून घ्यायचं आहे, कारण पुरणपोळी कधी कधी चिकटण्याची जास्त शक्यता असते. तर पहिलीच पुरणपोळी कधी कधी चिकटते, पण जर का तेल लावलं तर नाही चिकटत. इथे तुम्ही पाहू शकता की माझी पहिलीच पुरणपोळी आहे आणि ती अशी तव्यामध्ये घातल्यानंतर साधारण तीस सेकंद आपण त्याला पलटायचे नाही आणि असे बबल दिसल्यानंतर आपण अलगद हाताने पुरणपोळी अशी पलटून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता पुरणपोळी हळूहळू फुगायला लागलेली आहे. आता यावरती आपण तेल लावू शकतो किंवा तूप लावू शकतो. मी सर्व बाजूने तेल सोडलेलं आहे आणि पुन्हा पुरणपोळीवरती तेल सोडलेलं आहे आणि एक तीस सेकंदामध्ये दुसरी बाजू सुद्धा पलटलेली आहे. तर म्हणजे अशी एक दहा वीस सेकंदाच्या अंतराने आपण पुरणपोळी एक दोन ते तीन वेळा फक्त पलटायची आहे आणि छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता मी पुरणपोळी छान अशी भाजून तयार केलेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे आणि मी अशाच प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर मंडळी कशी वाटली माझी साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी भेटू आता अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.